नमस्कार मंडळी, Information Bits चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाणारे देहू हे गाव पाहणार आहोत. हे गाव महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असे गाव समजले जाते. पुणे शहरापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेले आहे. पुणे किंवा पिंपरी चिंचवडवरून जर तुम्ही देहू येथे जात असाल तर तिथे बस उपलब्ध आहे किंवा खाजगी वाहने देखील उपलब्ध आहेत, त्याने आपण प्रवास करू शकतो. मंदिराच्या शेजारीच बस स्थानक आहे, तेथून आपण मंदिरात सहज जाऊ शकतो. आणि हा आहे इंद्रायणी घाट, त्याच्या शेजारीच फोर व्हीलरची गाड्यांची पार्किंग आहे, तिथं आपण गाडी पार्क करू शकतो. इंद्रायणी घाट हा एक देहू गावाचं एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे. तुकाराम महाराजांचे मंदिर, गाथा मंदिर, इंद्रायणी घाट हे इथले प्रसिद्ध ठिकाण आहे. बघू शकता किती सुंदर दिसतो आहे हा घाट. या गावाला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व लाभलेले आहे. मंदिराच्या दिशेने जाताना ही अशी कमान लागते, तेथून आपण आतमध्ये जाऊ शकतो. 14 टाळकरी प्रवेशद्वार म्हणून ही कमान ओळखली जाते. वारकरी संप्रदायातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून देहू गावाला ओळखले जाते. दरवर्षी आषाढी एकादशीला देहूहून पंढरपूरकडे जाणारी पालखी येथे मोठ्या भक्तिभावाने निघते. हे तुकाराम महाराज मंदिरा शेजारीच एक गणपतीचं मंदिर आहे, जो श्रीमंत नवशा गणपती म्हणून ओळखले जाते. देहू गावाच्या संस्कृतीबद्दल बोलायचं झालं तर अभंग, कीर्तन, भजन यांची समृद्ध परंपरा लाभलेले हे गाव आहे. हे बघू शकता मंदिराचे प्रवेशद्वार.
देहू गावात असे गावाजवळ भरपूर सारे असे आधुनिक बदल झालेले आहेत आजच्या काळामध्ये. देहू रोड परिसरात जोडला जाणारा मुंबई पुणे हायवे जोडलेला आहे, ज्यामुळे दळणवळणाचे साधन हे सोपे झालेले आहे.
नाही जा चष्मा.
या मंदिराचं बांधकाम प्राचीन आहे, पण इथे वारंवार अशी दुरुस्ती होत असते, त्यामुळे हे मंदिर खूप छान प्रकारे बांधलेले आहे.
हम्म.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
देहू येथे सण आणि उत्सव हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात, खूप उत्साहाने साजरे केले जातात. येथे सणामध्ये म्हणाल तर तुकाराम बीज, आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी हे उत्सव खूप मोठ्या प्रमाणात खूप उत्साहाने साजरे केले जातात. संत तुकाराम महाराजांची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर त्यांचा जन्म इसवी सन 1608मध्ये झाला. देहू गावामध्ये त्यांचा जन्म झाला आहे. त्यांच्या वडिलांचे नाव बोल्होबा मोरे आणि आईचे नाव कनकाई मोरे आणि पत्नी आवली ही तर सगळ्यांना माहितीच आहे.
संत तुकाराम महाराजांचा जीवन प्रवास जर बघितला तर त्यांनी व्यापारी या क्षेत्रामध्ये त्यांचं जीवन जगत होते. दुष्काळ आणि कौटुंबिक संकटामुळे त्यांना वैराग्य आलं होतं आणि प्रचंड प्रमाणात ते विठ्ठल भक्त होते. खूप जास्त ते विठ्ठलांची भक्ती करत होते. विठ्ठल भक्ती हा त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदूच होता असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी तुकाराम गाथामध्ये त्यांनी संस्कृतऐवजी सामान्य माणसाला समजेल अशा मराठी भाषेमध्येच अभंग लिहिलेले आहेत. संत तुकाराम महाराजांच्या विचाराबद्दल जर बोलायला गेलं तर असं म्हणता येईल की त्यांनी सांगितलेलं आहे की ईश्वरभक्ती करा, पण ईश्वरभक्ती ही अहंकार सोडून देऊन करा, असं त्यांचं सांगण्याचा उद्देश होता. म्हणजेच ईश्वरभक्ती ही अहंकार विरहित असावी. जातीभेद, कर्मकांडी यांना त्यांनी प्रचंड विरोध केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार नामस्मरण, प्रेम, करुणा, सत्य यावर त्यांचा भर होता. आणि त्यांचा एक संदेश होता, पांडुरंग हा सर्वांचाच आहे, कोणा एकट्याचा पांडुरंग नाही आहे, तो सर्वांचा पांडुरंग आहे, हा त्यांचा संदेश होता. हे तर समोर दिसत आहे ते शिळा मंदिर आहे, जिथे संत तुकाराम महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. शिळा आहे असं म्हणायला हरकत नाही. ही संत तुकाराम महाराजांची पगडी आहे आणि त्याच्या शेजारीच महाराजांनी त्यांच्या भाषेत लिहून ठेवलेली ही गाथा आहे, तुकाराम गाथा. तुकाराम गाथेबद्दल सांगायचं झालं तर या महाराजांनी यामध्ये सुमारे 4,500 अभंग लिहिलेले आहेत. त्याहून अधिक असतील, पण सुमारे 4,500 अभंग आहेत. या पूर्ण 4,500 अभंगाच्या संकलनालाच तुकाराम गाथा असे म्हटले जाते. त्यांच्या अभंगाचे विषय विठ्ठल भक्ती, समाजसुधारणा, आत्मपरीक्षण, भक्ती व ज्ञानांचा समन्वय हे त्यांच्या अभंगाचे विषय होते.
या मंदिराला एक आध्यात्मिक महत्त्व लाभलेले आहे. हे मंदिर फक्त एक वास्तू नसून भक्ती, समानता आणि समाजबोध यांचे एक जिवंत केंद्र आहे. हे समोर तुकाराम महाराजांची पालखी दिसते. या पालखीतूनच आषाढी वारीला महाराज देहूहून पंढरपूरकडे जातात. तुकाराम महाराजांचा आणखी एक संदेश होता, तो म्हणजे भक्ती ही जीवन बदलणारी शक्ती आहे. आपलं महाराष्ट्रामध्ये खूप असे साधू संत होऊन गेलेले आहेत, ज्यांनी खूप छान जीवनाचा अर्थ, जीवनाला कलाटणी देणारे अर्थ सांगितलेले आहेत. त्यामधील एक म्हणजे संत तुकाराम महाराज. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते अशा या महाराष्ट्रामध्ये मी जन्माला आले, जिथं छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झाला. त्यामुळे मी खूप नशीबवान, खूप भाग्यवान समजते स्वतःला. आणि मंदिराच्या या साईडला येथून गेल्यानंतर इथे इंद्रायणी घाट ही आहे. चला तर मग संत तुकाराम महाराजांचे हे देहू येथील मंदिर कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.